Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जश्ने ईद-ए-मिलाद सिंदेवाहीत उत्साह, शांततेत पार पडलं. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाहीत जश्ने ईद-ए-मिलाद मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. पैगंबर मुहम्मद यांचा जन्मदिन मुस्लिम बांधवांनी श्रद्धेने साजरा करत एकता आणि प्रेमाचा संदेश दिला. जामा मस्जिदीपासून निघालेल्या जुलूसाने गांधी चौक, गुरुदेव चौक, पोलीस स्टेशन मार्गे शहरातील प्रमुख मार्ग व्यापले. रस्ते, चौक आणि धार्मिक स्थळं तिरंगा व हिरव्या झेंड्यांनी, लाइटिंग आणि फुलांच्या सजावटीने सजली होती. सकाळी आठ वाजता सुरू झालेली ही मिरवणूक दुपारी बारा वाजता शांततेत संपन्न झाली. महिला, तरुण, लहान मुलांसह सर्व वयोगटातील बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. नारा ए तकबीर, अल्लाहू अकबर च्या घोषणांनी शहर दुमदुमलं. मिरवणुकीदरम्यान नात शरीफ पठण, सरबत व लंगरचं आयोजन करण्यात आलं. तीन ते चार तास चाललेल्या मिरवणुकीत एकही अप्रिय घटना घडली नाही. पोलीस आणि प्रशासनाने काटेकोर सुरक्षा व्यवस्था राखली. गांधी चौकात फुलांनी स्वागत झालेल्या मिरवणुकीने धार्मिकतेसोबतच सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याची भावना बळकट केली. सिंदेवाहीतील हा उत्सव एकता, शांतता आणि मानवी प्रेमाचा संदेश देणारा ठरला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, Chandrapur.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.